तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आपण आता आलेलो आहोत सेनगाव तालुक्यामध्ये कोंडवाडा गावात. ही हळद शेती आहे. हळदीवर मल्टीप्लायरचा यूज केला आहे. तुम्ही बघू शकता कशी हळद आहे. तर हे शेतकरी, सर तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर सीताराम मुके, राहणार कोंडवाडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
सर, कधीची लागवड आहे ही?
लागवड आहे 10 ते 14 जूनची. हे माझं 2 एकर क्षेत्र आहे. 2 एकर क्षेत्रामध्ये मी मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे.
तर किती वापर केला आहे आतापर्यंत?
तर आत्तापर्यंत मी 5 ते 7 किलोपर्यंत वापर केलेला आहे. तर याचा चांगल्यापैकी म्हणजे मार्केटमधलं एकही ह्युमिक न वापरता ह्युमिक पोटॅशियम हे मी चांगल्या पद्धतीने मला रिझल्ट आलेले आहेत. तर हे याच्यामधून ड्रिचिंगमधून याला पर 15 दिवसाही आम्ही अर्धा किलो पर एकर सोडलेला आहे. खतामधून पण दिलेलं आहे. रिझल्ट चांगले आहेत.
तुम्ही खतामधून किती दिले आणि ड्रेचिंगमधून किती दिले?
खतामधून साहेब आम्ही याला 1 किलो दिलेला आहे.
खताबरोबर.
हो, कारण आम्ही जे डोस वापरलेला आहे त्याच्यामध्ये 1 किलो खताचा प्रमाण एकरी DAP टाकली होती एक, आम्ही एक पोटॅश सिंगल सुपर फॉस्फेट 2 आणि त्याच्या 1 किलो 2 kilo multiply आज या पद्धतीने आम्ही वापर केलेला आहे.
आणि जो खत होता तो किती खत होता? हा, आणि त्याच्याबरोबर 1 किलो मल्टीप्लायर, 2 किलो मल्टीप्लायर. बर बर, काय वाटतंय तुम्हाला आता या हळदीमध्ये
रिझल्ट चांगले आहेत. रिझल्टचा काय अडचण नाही आहे. जर पिवळेपणा नाही, काय नाही, फ्रेशपणा आहे.
रिझल्ट? बर,
मातीसुद्धा मऊ आहे याच्यामधले. फुटवे सुद्धा चांगले आहेत, हिरवे फुटवे आहेत, सर्व काही असं व्यवस्थित आहे.
हे फुटवे बघू शकता तुम्ही.
फुटवे भरपूर आहे त्याला. होडबीन ठोकर आहे. हे बघा फुटवे चांगले आहे त्याचे.
तर मला हे म्हणायचे, मल्टीप्लायर वापरल्यामुळे तुमचा आता हिरवेगारपणा आहे, फुटवे जास्त आहेत.
हो,
तर मागच्या वर्षीच्या उत्पन्नामध्ये आणि ह्या वर्षीच्या उत्पन्नात काय फरक वाटेल? गेल्या वर्षी किती होतं ना आता किती वाढ आहे?
नाही फरक गेल्या वर्षीपेक्षा प्रति एकर तरी 5 क्विंटलच्या समोर चालला असा एक अंदाज.
बर, गेल्या वर्षी किती झाले होते तुमची मग?
म्हणजे यावर्षी गेल्या वर्षी आम्हाला 46 45 46 आवरे झालं होतं. ते यावर्षी 50 पर्यंत 49 पर्यंत जाईल, म्हणजे आत्ताची परिस्थिती.
बर, आता या वर्षी म्हणजे आणि खर्चाचा काय ताळमेळ लागेल तुमचा?
खर्चाचा काय तसं तेवढं हे नाही सांगू शकत, कारण की सड असते समोर, सडीमुळं याच्यामुळं ते आणखीन खर्च गेल्या वर्षीच्या खर्चात जरासा काही जरा आहे फरक आहे याच्यामध्ये, थोडा कमी झालेला यावर्षी.
खर्च गेल्या वर्षीच्या खर्चात आणि याच्यात काय फरक, आतापर्यंत तरी काय फरक जाणवलाय? बर, या वर्षी कमी झाला.
मल्टीप्लायर सोडल्यामुळे आणखीन जरा फरक पडलेला आहे.
ओके, धन्यवाद सर.
हो.